चला, मी बनवणार आहे इथं मसाला. मसाला बनवणार आहे. माझ्याकडे सर्व वस्तू तर उपलब्ध नाही आहेत, पण ज्या वस्तू आहेत ना त्यांचा मसाला मी इथं खूप छान प्रकारे बनवणार आहे. तर बघा, माझ्याकडे आहे खोबऱ्याच्या किस, लवंग, मिरे, वेलदोडे, त्यानंतर वेलची पूड, त्यानंतर मिरे, खसखस, धने, दालचिनी, एवढ्या वस्तू आहेत. तरीसुद्धा खूपच छान मसाला बनतो. जेवढा आहे वस्तू तेवढा मी इथं बनवणार आहे. तर बघा, मी आधी सर्वात आधी मी हा मसाला भाजून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं धने पण टाकून घ्यायचे, ते सुद्धा आपल्याला इथं भाजून घ्यायचे, छान प्रकारे भाजून घ्यायचे. आज तर माझा पूर्णच मसाला संपला. मग जे काही हे खडे मसाले होते माझ्याकडे तेवढे मी टाकून घेतले. नंतर अर्धी वाटी मी इथं खसखस टाकलेली आहे. त्यानंतर खसखससुद्धा आपल्याला छान प्रकारे इथं भाजून घ्यायची. घरच्या घरी खूप छान मसाला तयार होतो. जे मी काही खडे मसाले वापरते ना तेच थोडेसे उरलेले होते माझे, तर चला म्हटलं आता मसाला संपलेला आहे आपला, तर मी म्हणून त्याच्यासाठी मसाला बनवून घेते. तर बघा, अशा प्रकारे ना सर्व काही आपल्याला इथं भाजून घ्यायचं आहे. आणि मस्त तांबसा कलरचं होईल तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. आता आपलं इथं भाजून झालेलं आहे. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. सर्व मसाला मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि गार होईपर्यंत आपण वेट करूया. आता गार होई तोपर्यंत आपण वेट करूया. आता 5 मिनटं झालेले बघा, खोबऱ्याचा किस आहे हा. 5 मिनटं झाले. आता मसाला आपण दळून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. आधी मी मसाला दळते, नंतर खोबऱ्याचे किस दळणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मसाला बारीक होऊन जातो. कोणतंही मिक्सरचं भांडं तुम्ही वापरलं ना तरी मसाला बारीक होऊन जातो. तर बघा, हा मसाला मी आता काढून घेणार आहे. पूर्ण मसाला मी इथं काढून घेतला. आता खोबऱ्याचा सुद्धा किस आपल्याला दळून घ्यायचा आहे. हा बघा, मस्तपैकी बारीक झालेला आहे. आता खोबऱ्याचे किससुद्धा बारीक झालेले आहे. आता सर्व काही मिक्स करून घेऊया.
पूर्णपणे असं मिक्स करून घेऊ. हे बघा, किती मस्त आणि किती छान मसाला झालेला आहे आपला. इथं बारीक पण झालेला आहे. आता मी या छोट्याशा डब्यामध्ये भरून दिलेला आहे. तर बघा, आमच्याकडे ना संक्रांताला असा रथ फिरतो. 2-3 दिवस संक्रांतच्या यात्रा भरते आमची. तर असा रथ फिरतो आणि वरती आलेलो आहे आम्ही संक्रांतच्या दिवशी. वरती सर्व टेरेसवरती सर्व लोक असं पतंग उडवत आहे ना, तर आम्ही पण गंमत पाहायला आलेलो आहे वरती टेरेसवरती. नातीला घेऊन आली मी वरती. आम्ही सर्वजण वरती आहेत. गंमत पाहण्यासाठी आम्ही इथं टेरेसवरती आलेलो आहोत. तर बघा, आमच्याकडचं वातावरण आणि परिसर बघा. आमच्याकडच्या सर्व ज्याच्या त्याच्या टेरेसवरती पतंग उडवून मजा घेत आहे. साध्या दोरांमध्ये पतंग उडवत आहे. आमच्या इकडे माळीवाड्यामध्ये साधाच दोरा आम्ही यूज करतो पतंग उडवण्यासाठी. तर सर्वजण मजा घेत आहे. तर चला, आज पुरता एवढाच व्हिडिओ. भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओ.